श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर एका ताईची कमेंट होती की सूर्यप्रकाशापासून संरक्षण होण्यासाठी सनस्क्रीन आम्हाला बनवायची आहे, तर ती आयुर्वेदिक घरच्या घरी कशी बनवता येईल. तर ही जी सनस्क्रीन क्रीम आहे किंवा सनटॅन लोशन आहे ते आपण सोप्या आणि सहजरित्या बनवू शकतो, अगदी एक रुपयाही खर्च न करता. शिवाय ही क्रीम सूर्यप्रकाशापासून तर संरक्षण करेल, त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर जे काळे डाग असतील, सनटॅन पडलेलं आहे ते पण निघून जाणार आहे. शिवाय ही अँटी एजिंग क्रीम आहे, म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावर तीस नंतर ज्या सुरकुत्या पडायला सुरुवात होते तर या सुरकुत्यासुद्धा याने निघून जाणार आहे. त्वचा एकदम मुलायम होईल. अशी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येण्यासारखी ही सनस्क्रीन आपण बनवणार आहोत. आणि ह्या सनस्क्रीनचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये, सहज त्वचेवर लावू शकता आणि इतर ज्या बाजारात सनस्क्रीन मिळत असतात त्या त्वचेवर लावल्यानंतर जो पांढरा थर दिसत असतो त्या पद्धतीने ह्या सनस्क्रीनने तो पांढरा थर अजिबात दिस दिसणार नाहीये. तर त्वचा जी आहे ती मुलायम व नॅचरल दिसणार आहे. सूर्यप्रकाशापासून ड जीवनसत्व जरी मिळत असलं तरी तरी सूर्यप्रकाश जर जास्त प्रमाणात आपल्या शरीरावर शरीरावर पडला तर त्या ठिकाणी त्वचेचं संरक्षण करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये मेलॅनिन नावाचा एक पदार्थ असतो, तो त्या ठिकाणी जास्त प्रमाणात जमतो आणि मग त्या ठिकाणी एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी काळे डाग पडायला सुरुवात होते, त्याला आपण सनटॅन म्हणतो. त्या सूर्यप्रकाशामुळे स्किन तुमची बर्न होऊ होऊ शकते आणि उन्हाळ्यात ही समस्या जास्त प्रमाणात जाणवते. म्हणून आपण घरच्या घरी सनस्क्रीन बनवणार आहोत. जर तुम्ही ही क्रीम लावून कितीही उन्हात बाहेर पडले तर तुम्हाला त्वचेचा कुठलाही त्रास होणार नाही. तर तुम्हाला याच्यासाठी लागणार आहे जवस किंवा याला आपण अळशी सुद्धा म्हणतो आपण. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा जेल. जर ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही घरच्या घर घरी नॅचरल पान पानाचा जेलसुद्धा घेऊ शकता. आणि तिसरी गोष्ट लागणार आहे तिळाचं तेल. अगदी तीन वस्तूपासून आपण हे क्रीम बनवणार आहोत. तर सर्वात आधी काय करायचं आहे की जवस आहे ती दोन तीन चमचे रात्री पाण्यात भिजत टाकायची आहे. तुम्ही जास्त प्रमाणातही टाकू शकतात.
व दुसऱ्या दिवशी सकाळी ती भिजून येईल, म्हणजेच थोडी फुगून येईल. भिजून आल्यानंतर त्याचं त्याच पाण्यासोबत त्यांना म्हणजे जवस जे आहे त्यांना उकळवायचं आहे पाच ते सहा मिनिटं गॅसवर. उकळल्यानंतर त्याचं एक जेल तयार होतं. मग त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाहीये. थोडं थंड झाल्यानंतर हा जो जेल आहे तो वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. जर हा अळशीचा वस्त्रगाळ केलेला जेल एक वाटी असेल तर ॲलोवेरा जेल पण एक वाटी घ्यायचा आहे. म्हणजेच समप्रमाणात अळशी जेल आणि ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे आणि त्याच्या निम्मे तीळ तेल त्याच्यात टाकायचं आहे. म्हणजेच एक वाटी अळशी जेल, एक वाटी ॲलोवेरा जेल आणि अर्धी वाटी तिळाचं तेल घेऊन चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याला पांढरा कलर येतो, अगदी बाजारातल्या लोशनसारखंच तयार होतो, अगदी मऊ लोशन तयार होतो. त्याच्यातलं जे जवस आहे त्याच्यात लायनोलिनिक आणि लायनोलिक अशा दोन प्रकारचे ॲसिड असतात, ते अँटी एजिंगचं काम करतात. यामध्ये जे ॲलोवेरा जेल वापरलं आहे ते थंड असती असतं आणि हे जे आहे ते त्वचेला थंडावा देतं. आणि जे तीळ तेल वापरलंय याने त्वचेवर एक थर निर्माण होतो आणि त्या थरामुळे सूर्यप्रकाशाची जी किरणे आहे ते परावर्तित होतात, त्यामुळे त्वचेवर सूर्यप्रकाशाचा परिणाम जाणवत नाही. व हे तेल मॉइश्चर मॉइश्चरचं पण काम करतं, त्यामुळे सुरकुत्या पण निघून जातात. आणि हे लोशन असल्यामुळे यावर तुम्ही वाटेल ते सौंदर्य प्र प्रसाधने त्याच्यावर लावू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल जास्त सुरकुत्या झालेल्या आहे तर तुम्ही रात्री झोपतानाही हे लोशन लावून झोपू शकता. अतिशय अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने आपण हे लोशन बनवलेलं आहे व याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. हे तुम्ही बनवून बघा व काय फरक जाणवला ते सांगा. व अशाच साध्या व सोप्या उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.